Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा न्यायालय लिपिक शिपाईसाठी आपण महत्त्वाचे अपेक्षित प्रश्न आणि उत्तरे पाहत आहोत. त्यामधील हा दुसरा भाग आहे. ह्या आधीचा व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. तसेच जिल्हा न्यायालय भरतीवर आपण बरेच व्हिडिओज पाहि ब बघितलेले आहेत, ते सुद्धा प्लेलिस्टमध्ये पाहून तुम्ही त्याचा सराव करू शकता. आज हा आपला भाग दोन असेल. ह्यामध्ये इतिहास,नागरिकशास्त्र, विज्ञान, समाजसुधारक तसेच पंचायत राजचे महत्त्वाचे प्रश्न असतील, ते आपण आज शंभर प्रश्न पाहणार आहोत. ह्यानंतर अजून एक भाग येईल, त्यामध्ये सुद्धा शंभर प्रश्न असतील. चला तर मग आजच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. शूद्र हे पूर्वी क्षत्रियच होते असे प्रतिपादन करणारा हू वेअर the Shudras हा आपला ग्रंथ आंबेडकरांनी कोणास अर्पण केला? उत्तर असेल महात्मा फुले. डॉक्टर आंबेडकरांच्या मते राष्ट्रीय ऐक्याच्या मार्गातील पहिला अडथळा कोणता? तर असेल जातीयता. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे खालीलपैकी कोणाचे ब्रीदवाक्य आहे? तर आहे गोपाळ गणेश आगरकर. कैसर ए हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? तर आहे पंडिता रमाबाई. मुरळी प्रभ प्रतिबंधक चळवळ खालीलपैकी कोणी सुरू केली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली? रघुनाथ धोंडो कर्वे. महात्मा फुले यांच्या कोणत्या ग्रंथाचा विश्व कुटुंबाचा जाहीरनामा म्हणून उल्लेख केला जातो? सार्वजनिक सत्यधर्म. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वसतिगृहाच्या स्थापनेत पुढाकार घेणारे पहिले समाजसुधारक कोण? उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. दीनमित्रकार म्हणून कोणास ओळखले जाते? मुकुंदराव पाटील. दीनबंधूचे संपादक कोण होते? कृष्णराव भालेकर. सन एकोणीसशे छत्तीसमध्ये महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना कोणी केली? महर्षी धोंडो केशव कर्वे. विधवा स्त्रियांच्या केशवपनाची प्रथा बंद पाडण्यासाठी पुण्यातील नाभिकांना कोणी संघटित केले? उत्तर असेल महात्मा फुले. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणेतर चळवळीला चालना मिळाली? उत्तर असेल वेदोक्त प्रकरण. शिका, संघटित व्हा आणि चळवळ करा असा संदेश दलित तरुणांना कोणी दिला? उत्तर आहे डॉक्टर आंबेडकर. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी कोणत्या विधवेशी पुनर्विवाह केला? गोदूबाई.
मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी आवाज उठवला? उत्तर असेल वीरा शिंदे. महात्मा फुले यांनी शिक्षित केलेली पहिली महिला कोण? तर आहे सावित्रीबाई फुले. सन एकोणीसशे छत्तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या राजकीय पक्षाची स्थापना केली होती? उत्तर असेल स्वतंत्र मजूर पक्ष. पाटील स्कूल ऑफ तलाठी स्कूलची स्थापना कोणी केली? उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. मानवी समता हे मासिक कोणी सुरू केले? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. खालीलपैकी कोणते पत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालवीत नव्हते? तर आहे हरिजन. इसवी सन एकोणीसशे दोनमध्येच आपल्या राज्यात मागासवर्गीयांना पन्नास टक्के आरक्षण ठेवण्याचा क्रांतिकारक निर्णय कोणत्या राज्यकर्त्याने घेतला होता? राजर्षी शाहू महाराज. अलंकार मीमांसाचे लेखक म्हणून कोणाचा नामनिर्देश कराल? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. मानवधर्म सभेच्या प्रचारासाठी धर्मविवेचन हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे दादा दादोबा पांडुरंग तर्खडकर. आंबेडकरांचा मरणोत्तर प्रसिद्ध झालेला ग्रंथ कोणता? Buddha and his Dhamma. जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे समाजसुधारक कोण? गोपाळ गणेश आगरकर. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? गोपाळ गणेश आगरकर. पुण्यात हमाल भवन ही प्रचंड इमारत कोणी बांधली? बाबा आढाव. महाराष्ट्र धर्म हे मासिक कोण चालवीत होते? उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. अमरावती येथे श्रद्धानंद छात्रालय कोणी सुरू केले? उत्तर आहे Panjabrao Deshmukh. High caste Hindu woman हा ग्रंथ कोणी लिहिला? पंडिता रमाबाई. मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना कोणी केली? हमीद दलवाई. स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव काय? उत्तर आहे व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. संत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव काय? ढेबुजी झिंगरोजी जानोरकर. इंडियन स्पेक्टॅक्टर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? बेहरामजी मलबारी. लुकिंग बॅक हे इंग्रजी भाषेतील आत्मचरित्र कोणाचे आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे. एकोणीसशे दहा साली निष्काम कर्ममठाची स्थापना कोणी केली? महर्षी धोंडो केशव कर्वे. कोणाच्या सहाय्याने बेहरामजी मलबारी यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केली? उत्तर आहे दयाराम गिडमुल. एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ कोणी लिहिला? न्यायमूर्ती महात्मा गोविंद रानडे.
वास्को the gamma इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात आला तेव्हा पश्चिम किनाऱ्यावरील कोणत्या ठिकाणी प्रथम उतरला? तर आहे कालिकत. इसवी सन सतराशे सत्तावन्नमधील प्लासीच्या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे रॉबर्ट क्लाइव्ह. डॅश डॅश हा बंगालचा नवाब इंग्रजांच्या ओंजळीने पाणी पिऊ इच्छित नव्हता. उत्तर आहे मीर कासिम. भारतातील ब्रिटिश राजवटीला शह देण्यासाठी नेपोलियनशी संधान बांधणारा दूरदर्शी हिंदी हिंदी राज्यकर्ता कोण? उत्तर आहे टिपू सुलतान. खालीलपैकी कोण भारतात इंग्रजी सत्तेचा विस्तार करण्यासाठी तैनाती फौज पद्धतीचा अवलंब केला? तर आहे लॉर्ड वेलस्ली. मुंबई इलाख्यातील शिक्षण प्रसाराच्या कार्यात विशेष रस घेणारे मुंबई इलाख्याचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर आहे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. दत्तक वारसा नामंजूर या तत्वाचा आधार घेऊन कोणी अनेक संस्थाने खालसा केली? तर आहे लॉर्ड डलहौसी. तैनाती फौजेचा सर्वप्रथम वापर लॉर्ड वेलस्लीने कोणावर केला? उत्तर आहे निजाम संस्थान. रेल्वे, पोस्ट व तार यंत्रणेची सुरुवात कोणी केली? तर आहे लॉर्ड डलहौसी. पहिला ज गव्हर्नर जनरल कोण? उत्तर आहे वॉरन हेस्टिंग. क्लाईव्हची दुसरी राज्यव्यवस्था कोणी बंद केली? Warren Hasting. कोणाच्या मते अठराशे सत्तावन्नचा उठाव म्हणजे भारतीयांचे पहिले स्वातंत्र्ययुद्ध होय? उत्तर आहे वि दा सावरकर. झाशीचा राजा गंधारराव याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? उत्तर आहे दामोदरराव. खालीलपैकी कोणत्या राज्यकर्त्याने अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला नव्हता? उत्तर आहे ग्वाल्हेरचे शिंदे. जर उत्तरामध्ये काही फरक वाटत असेल तर नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते दुरुस्त करू. पेशवा नानासाहेब यांचा सेनापती डॅश डॅश याने अठराशे सत्तावन्नच्या उठावात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. उत्तर आहे तात्या टोपे. अठरा अकरा मे अठराशे सत्तावन्न रोजी हिंदी शिपायांनी दिल्ली ताब्यात घेतली, त्यावेळी दिल्लीचा कमिशनर कोण होता? उत्तर आहे सायमन फ्रेझर. हिंदी शिपायांनी बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी डॅश डॅश यांना दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले. उत्तर आहे बहादूरशाह.
तीस जून अठराशे सत्तावन्न रोजी हिंदी शिपायांनी डॅश डॅश यांना पेशवा म्हणून घोषित केले. उत्तर आहे नानासाहेब. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी डॅश डॅश हे क्रांतिकारकांनी क्रांतीचे प्रतीक म्हणून ठरवले होते. उत्तर आहे कमळाचे लाल कमळाचे फूल. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची पुनर्नियोजित पूर्वनियोजित तारीख कोणती? एकतीस मे अठराशे सत्तावन्न. राणीच्या जाहीरनाम्यानुसार पहिला भारतमंत्री होण्याचा मान कोणास मिळाला? लॉर्ड स्टॅनले. कोणती घोषणा अठराशे सत्तावन्नच्या उठावात प्रथमच देण्यात आली? उत्तर आहे चलो दिल्ली. अठराशे सत्तावन्नच्या उठावात सहभागी झाल्याबद्दल कोणाला इंग्रजांनी अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठ रोजी शिप्री येथे जाहीररित्या फाशी फाशी दिली? तर आहे तात्या टोपे. भारताचा व्हाईसराव व्हाईसराय लॉर्ड कॅनिंगने एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी कोणत्या शहरात राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला? उत्तर आहे अलाहाबाद. मंगल पांडेला फाशी कधी देण्यात आली? उत्तर आहे आठ एप्रिल अठराशे सत्तावन्न. भारताचा पहिला व्हाईसराय बनण्याचा मान कोणाला मिळाला? Lord Canning. कोणाच्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली? तर आहे लॉर्ड डफरीन. एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी कोणी केली? तर आहे लॉर्ड कर्झन. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा कोणी केला? तर आहे लॉर्ड रिपन. अठरा सतराशे ऐंशी साली कोणते भारतातील पहिले वृत्तपत्र जेम्स हिक्की याने सुरू केले? तर आहे the Bengal Gazette. Ilbert Bill कोणी मंजूर केले? उत्तर आहे लॉर्ड रिपन. भारतातील पहिली जनगणना अठराशे बहात्तर साली कोणाच्या काळात झाली? तर आहे लॉर्ड मेयो. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये देशी वृत्तपत्र कायदा व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट संमत करून वृत्तपत्रांची मुस्कटदाबी कोणी केली? तर आहे लॉर्ड लिटन. देशी वृत्तपत्र कायदा कोणी रद्द केला? तर आहे लॉर्ड रिपन. दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. मुस्लिम समाजाला पाश्चात्य शिक्षण मिळावे म्हणून मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज कोणी स्थापन केले? उत्तर आहे डॉक्टर सर सय्यद अहमद खान. खालीलपैकी कोणत्या संघटनेचा भारतीय संस्कृती जोपासनेवर अधिक भर होता? तर आहे थिओसॉफिकल सोसायटी. स्वामी विवेकानंदांची शिष्या कुमारी मार्गारेट नोबेल ही भारतात कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? उत्तर आहे भगिनी निवेदिता. बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंदांचा जन्मदिन भारतात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे युवक दिन.
लढाऊ हिंदू धर्म या शब्दात आर्य समाजाची प्रशंसा कोणी केली? उत्तर आहे भगिनी निवेदिता. एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी कोणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली? उत्तर आहे स्वामी विवेकानंद. वेदांकडे परत चला हा संदेश कोणी दिला? उत्तर आहे दयानंद सरस्वती. राजा राममोहन राय यांचे निधन कोठे झाले? उत्तर आहे ब्रिस्टॉल. खालीलपैकी कोण भारतातील प्रबोधनाचे अग्रदूत आहेत? उत्तर आहे राजा राममोहन राय. कोणत्या मासिकातून ब्राह्मो समाजाच्या तत्वांचा प्रसार प्रसार राजा राममोहन राय यांनी केला? उत्तर आहे ब्रॅह्मॅनिकल मॅगझिन. राजा राममोहन राय यांनी कोणते पर्शियन वृत्तपत्र सुरू केले? उत्तर आहे मिरत उल अखबार. केशवचंद्र सेन यांनी खालीलपैकी कोणती संघटना स्थापन केली? तर आहे भारतीय ब्राह्मो समाज. देवेंद्रनाथ टागोर यांच्या नेतृत्वाखाली मूळचा ब्राह्मो समाज कोणत्या नावाने ओळखला जाऊ लागला? तर आहे आदी ब्राह्मो समाज. खालीलपैकी कोणते पाक्षिक राजा राममोहन राय यांनी सुरू केले? तर आहे संवाद कौमुदी. मूळशंकर करसनदास तिवारी हे कोणाचे मूळ नाव आहे? स्वामी दयानंद सरस्वती. खालीलपैकी कोणत्या ग्रंथाची रचना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली? उत्तर आहे सत्यार्थ प्रकाश. खालीलपैकी कोणी राममोहन राय यांना राजा ही पदवी दिली? उत्तर आहे अकबरशाह दुसरा. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. खालीलपैकी कोण इंग्लंडमधील हाऊस ऑफ कॉमन्सचे सभासद बनले होते? उत्तर आहे दादाभाई नौरोजी. महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण होते? तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. हिंदी अर्थशास्त्राचा पाया कोणी घातला? तर आहे न्यायमूर्ती म ग रानडे. रास्त गोफ्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले? दादाभाई नौरोजी. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे प्रस्तावित होते? तर आहे पुणे. अल हिलाल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोण सुरू केले? उत्तर आहे मौलाना आझाद. भारताचे पितामह अशा शब्दात कोणाचा गौरव केला जातो? उत्तर आहे दादाभाई नौरोजी. अशा प्रकारे आपण आज दो शंभर शंभर असे दोनशे प्रश्न घेतलेले आहेत. दोनशे प्रश्न आपले झालेले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये शंभर आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये शंभर असे दोन व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. पहिल्या व्हिडिओचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. ह्यानंतर आता तिसरा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात येईल.
सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच जिल्हा न्यायालयाच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.